नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण ओले खोबरं आणि डाळीचं पीठ मिक्स करून वड्या करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतात. करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. खोबरं ना विळतीवरच खाऊन घ्यायचं. तर विळतीवर खाऊन घेतले. एकदम सोपी आहे वडी आणि एकदम मस्त होते. आता नारळ पौर्णिमा आलं की नाही तर वडी करा. एक वाटी खोबऱ्याचं खीस, त्याच वाटीने एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. कुठली पण एक वाटी घ्या, त्या मापाने सगळं पदार्थ घ्यायचे. आता मी ही वाटी घेतले. खोबरं मापून बघितले, बरोबर एक वाटी खोबरं होतं. तर ह्याच एक एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी खोबरं, एक वाटी डाळीचं पीठ. आता त्याच वाटीने एक वाटी आणि वर अर्धी वाटी घेऊया. दीड वाटी साखर. तुम्हाला गोड आवडत असेल एक वाटी साखर घातली आणि हे वर अर्धा वाटी. तुम्हाला गोड आवडत असेल तर दोन वाटी साखर घ्या. आता दूध, तापवलेलं दूध आहे, त्याच वाटीने दोन वाटी दूध. एकदम सोपं माप आहे बघा. दोन वाटी दूध, दीड वाटी साखर, एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी खोबरं. आता त्याच वाटीने अर्धा वाटी तूप, पातळ करून घालायचं तूप, अर्धा वाटी. तुमच्याकडं तूप नसेल, तूप घातलं नसलं तरी चालतं, पण घरी खाणार असतो ना, थोडं शरीराला सुद्धा तूप लागतं. तूप खावं रोज दोन चमचे. त्यामुळे मी अर्धी वाटी तूप घातले, स्वच्छ पुसून घेतले. वेलदोडे पावडर, मी आता वेलदोडे आणि साखर असं बारीक करून ठेवते. एक दहा बारा वेलदोडे घाला. तुमचं प्रमाण बघा आणि वेलदोड्याचं पूड ठरवा. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी वडी आहे आणि काहीच अवघड नाही आहे आणि एकदम चवीला ना मस्त लागतं.
आमच्या घरात ना गोड सारखं काहीतरी लागतं खायला, त्यामुळे मी वेगवेगळे वडी लाडू सारखं सुरू असतात. खजूरचे लाडूचे प्रकार वेगवेगळे. हे तुम्ही सगळं मिक्सरला फिरवून घेतला तरी चालतं. तर चला आपण आता हे गॅसवर ठेवूया. गॅस एकदम बारीक करायचं आणि ठेवायचं. सुरुवातीला गॅस मीडियम करून ठेवा आणि वडी होत आलं की गॅस बारीक करायचं. हँड मिक्सर असलं तर फिरवून घ्या, म्हणजे डाळीच्या गाठी सगळ्या फुटतात, किंवा मिक्सरला फिरवून घ्या, चालतं. मी आता फिरवत नाही, नंतर आपोआप फुटतात. आता थोडं आटल्यानंतर दाखवते. आता गॅस थोडं मीडियम केले आणि आटवून घ्यायला लागले. साखर तेन बघा विरघळलं. आता गॅस एकदम बारीक करून ठेवले. एकसारखं हलवलं की वडीला कलर छान येतं आणि खाली करपलं की थोडंसं कलरमध्ये चेंज होतं. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे वडीला कलर छान येतं. हे बघ, लगेच घट्ट होतं डाळीचं पीठ असल्यामुळं. वड्या मात्र इतकी छान खमंग लागतात, मस्तच लागतात. तर चला घट्ट झाल्यानंतर दाखवते परत. हे साखर विरघळल्यानंतर एका प्लेटवर थोडंसं घ्या आणि गार खाल गार झाल्यानंतर टेस्ट बघा. तुम्हाला अजून जरा गोड हवं असेल तर साखर घाला. आता मला एवढंच गोड हवं आहे त्यामुळे मी बरोबर झाले साखर. मी सांगितलेलं प्रमाण पर परफेक्ट आहे, पण कोणाकोणाला थोडं गोड आवडतं, त्यामुळे थोडं टेस्ट बघा आणि साखरेचं प्रमाण ठरवा. एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली करपतं. गॅस एकदम बारीकच आहे. गॅस बारीक करूनच करायचं वडी, म्हणजे छान होतात. मोठं गॅस करून करायचं नाही. एकसारखं हलवत राहायचं आणि तळाला तळा तळाला हलवायचं, नाहीतरी खाली करपतं. असं खा लई मोठी ठेवा म्हणजे हलवायला छान येतं. आणि हे थोडंसं असं उडतं काय, लहान मुलांना जवळ घेऊ नका, खूप वाईट चटका बसतो त्याचा. हे घट्ट होत आलं, सुटायला लागलं काय, असं घट्ट झालं. अजून थोडं घट्ट करायचं. सुरुवातीला करताना एका छोट्या वाटीचंच करून बघायचं. कधी पण कुठला पण पदार्थ सुरुवातीला आपण पहिल्यांदा करतो की नाही, तेव्हा छोट्या वाटीचंच प्रमाण कराय घ्यायचं आणि करायचं. मग आपल्याला त्याचं जजमेंट येते ना, मग मोठ्या प्रमाणात करायचं. नाहीतर एक एकदा काय होतंय, मोठ्या प्रमाणात करतो आणि चुकतो. हे वडी चुकतच नाही, तरी पण करताना पहिल्यांदा छोट्या प्रमाणात करा आणि मग तुम्हाला एकदा त्याचं अंदाज आलं की मोठ्या प्रमाणात करा. मी कायम सांगते, कुठलाही पदार्थ करताना पहिल्यांदा छोट्या प्रमाणातच करायचं. थोडंसं हाताला जड आले बघा खूप. आणि एक दोनच मिनिट. वडी होत आल्यानंतर एकच चमचा तूप टाका, म्हणजे वडीला शायनिंग छान येते, चकाकीपणा येतं. एकच चमचा तूप टाकायचं. छान गोळा व्हायला, असं गोळा व्हायला पाहिजे. हे पहा, असा गोळा तयार व्हायला पाहिजे. असा गोळा तयार झाल्यावर गॅस बंद करा. गॅस बंद केले. गॅस बंद केल्यानंतर पण एक दोन मिनिट असं हलवून घ्यायचं, थोडंसं कोमट होईपर्यंत. हाताला मी तूप लावून घेतले आणि त्याच्यावर ओतले. असं पातळ करा म्हणजे वड्या छान होतात. आता फर्निचर करताना बघा, एक प्लाऊड शिल्लक होतं थोडं, त्याला असं चौक पाटा करून त्याच्यावर सनमाईक लावून घेतले. स्वयंपाकघरात वड्या वगैरे करताना उपयोगी पडतो.
तुम्हाला हवं असेल तर त्यात काजूचे तुकडे किंवा पिस्ता घालून घ्या. मी आता एक प्लेनच करते. काही गोष्टी प्लेनच छान लागतात. खोबऱ्याच्या वड्यांना असं प्लेनच छान वाटतं. झालं, आता आपण हे गार करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर वड्या पाडून ठेवा चौक चौक. पण पहिल्यांदा करताना ना छोट्या प्रमाणातच करायचं, म्हणजे त्याचा परफेक्ट अंदाज येतो. खूप टेस्टी आणि मस्त लागतात वड्या एकदम. एकदा तुम्ही पण करून बघा. महत्त्वाची टीप, शेवटी ना असं गोळा व्हायला पाहिजे तोपर्यंत हलवत राहायचं. पूर्ण असं गोळा एकत्र झाला की मग थापायचं आणि असं पातळ थापा म्हणजे छान होतात, जाड करू नका. एकदम टेस्टी आणि मस्त होतात, खव्यासारखे लागतात. करून बघा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.